नमस्कार, आज मी बनवणार आहे झटपट उडीद वडा म्हणजेच की medu vada. ते पण अगदी पंधरा मिनिट उडीद डाळ भिजवून कुरकुरीत medu vada बनवण्याच्या तीन सोप्या पद्धती, ज्यामुळे कोणीही सहज परफेक्ट आकारात medu vada बनवून तेलात सोडू शकतील आणि अजिबात तेल पिणार नाही अशा काही टिप्ससह दाखवणार आहे. चला सर्वात अगोदर आपण उडीद डाळ घेऊया. तर मी इथं अशी साल नसलेली पांढरी दीड कप उडीद डाळ घेतली आहे. आणि हो, अशीच डाळ लवकरात लवकर भिजते आणि अशा अख्ख्या उडीद डाळीला मात्र भिजायला वेळ लागतो, तर तुम्ही अशा प्रकारची डाळ घेऊ नका. आता आपल्याला डाळीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पहा, मी डाळीला तीन वेळा धुवून घेतलंय. तर आता डाळ लवकरात लवकर भिजण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे गरम पाणी. कधी कधी काय होतं, ऐनवेळी कधीही medu vada खाण्याची इच्छा होते, मग अशा वेळी गरम पाण्याचा वापर करून पंधरा ते वीस मिनिटात डाळ भिजवून तुम्ही आरामात medu vada बनवू शकता. आता झाकून पंधरा मिनिट डाळीला ठेवून देऊ. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपली डाळ छान भिजली आहे. तर यातलं पाणी निथळून याला मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि हा, जर तुमच्याकडे वेळ असेल तर डाळीला जास्त वेळ भिजवलात तरीही चालेल, पण रात्रभर भिजवू नका, कारण जास्त वेळ भिजलेल्या डाळीचे वडे खूप तेल पितात म्हणून. हे पहा, पाणी न घालता असं घटसर स्मूथ वाटून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे मिश्रण चमच्यामधून सहज पडत नाही, म्हणजेच की असंच घटसर हवंय. आणि याला वाटताना अगदीच गरज वाटली तर यात चमचा दोन चमचे पाणी टाकून वाटून घ्या. इथं मी ही चार बॅचेसमध्ये पूर्ण डाळ वाटून घेतली आहे. आता आपल्याला याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर याला असा हातानेच फेटून घ्या, कोणत्याही इंग्लिश पद्धतीने फेटू नका, म्हणजेच की चमच्याने किंवा फेटणीने. असं हाताने फेटल्यामुळे काय होतं, आपल्या बॉडीच्या गरमीमुळे म्हणजेच की हातातल्या उष्णतेमुळे यात हवा जास्त भरते व हे छान फुगतं, हलकं होतं. आणि असं चांगलं फेटण्याचा आणखीन एक फायदा आहे, तो म्हणजे यात सोडा किंवा इनो असं काहीही टाकण्याची गरज नाही, तरीही आपले वडे वरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट लुसलुशीत बनतात. म्हणून याला असं थोड्या वेळ जरूर फेटून घ्या. हे पहा, गोळा तरंगू लागलाय, म्हणजेच की बॅटर परफेक्ट बनलंय. हा, जर पीठ तरंगलं नाही तर याला परत थोड्या वेळ फेटायचं. आता आपल्याला यात टाकायचं आहे बारीक चिरलेल्या तीन हिरव्या मिरच्या, किसलेलं एक इंच अद्रक, एक चमचा जिरं व बारीक चिरलेली नऊ दहा कढीपत्त्याची पानं, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिश्रणात मिक्स करत फेटून घेऊ. याला एकदा व्यवस्थित हाताने फेटल्यामुळे आता चमच्याने फेटून घेतला तरीही चालेल. तर पहा, वडे बनवण्यासाठी आपलं परफेक्ट बॅटर तयार आहे. आता मी तुम्हाला वडे बनवून तेलात सोडण्याच्या तीन सोप्या पद्धती दाखवणार आहे. तर आधी अशी वाटी घेऊन त्यावर एखाद्या कॉटनच्या कापडाला भिजवून अशा पद्धतीने टाईट करायचं, जसं की डमरूप्रमाणे.
त्यानंतर हाताला पाणी लावून तुम्हाला लहान मोठा जसा वडा बनवायचा आहे त्यानुसार बॅटरचा गोळा घ्या आणि नंतर कापडावर ठेवून मेदूवड्याचा आकार द्यायचा. जर हाताला बॅटर चिटकत असेल तर हाताला पाणी लावत आकार द्या. हे पहा, असा आकार दिल्यानंतर याला उलटं करून डायरेक्ट तेलात सोडू शकता, नाहीतर हातावर घेऊन तेलात सोडलात तरीही चालेल. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. जर शक्य असेल तर असं केळीचं पान घ्या किंवा विड्याचं पान घेऊन त्याला थोडं पाणी लावून व्हिडिओत दिसतंय त्यानुसार आकार द्या. हे पहा, असा आकार दिल्यानंतर वडा हातावर घेऊन किंवा पानाला दोन्ही बाजूंनी पकडून तेलात सोडू शकता, पण हळुवारपणे सोडा, नाहीतर तेल उडू शकतं. आता मी तुम्हाला सर्वात सोपी आणि खास करून मला आवडणारी म्हणजेच की चहाच्या गाळणीला उलट्या बाजूला पाणी लावून पिठाचा गोळा गाळणीवर व्यवस्थित ठेवायचा आणि त्याला मध्यभागी होल करून वडा बनवायचा आणि नंतर चाळणीला उलटं करून वडा तेलात सोडून घेऊ. ही इतकी सोपी पद्धत आहे की अगदी कोणीही पहिल्यांदा सहज या पद्धतीने वडा बनवून तेलात सोडू शकेल. आणि त्याशिवाय एखाद्या वेळी कॉटनचं कापड किंवा केळीचं किंवा विड्याचं पान शोधावं लागेल, पण चहाची गाळणी घरोघरी उपलब्ध असतेच. तर वडे तेलात सोडताना तेल कडक गरम नसावं, नाहीतर वड्यांना वरून लवकर रंग येतो व आतून मात्र ते कच्चे राहतात. म्हणून व्यवस्थित गरम तेलात मेदूवडे सोडायचे आणि काही क्षण थांबून किंवा वडे तरंगू लागले की झारी फिरवत वडे आलटून पलटून मीडियम फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्हाला वडे तेलात सोडण्याची कोणती पद्धत आवडली व सोपी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. हे पहा, आपल्या वड्यांना किती सुंदर रंग आलाय आणि हे छान कुरकुरीतही झालेत. असा गोल्डन ब्राऊन रंग आल्यावर यांना काढून घेऊया. तर असे अजिबात तेलकट नसलेले, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट लुसलुशीत खमंग मेदूवडे कोणत्याही चटणीसोबत किंवा सांबारबरोबर खा.